आदेश माऊली, रामकृष्ण हरी. तर जे आपण आदेश दादांचा पूरग्रस्तांना हात मदतीचा हा उपक्रम आपण या मागच्या दोन दिवसापासून आपण सुरू केला आहे. जिकडे सोलापूरला मोठं पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यासाठी आपण सर्वांनीच मोठे असे महान योगदान आमच्याकडे सुपूर्द केले आहे व ते नेण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न आमच्या परीने या मागच्या दोन दिवसात करत आहोत. तर ह्यामध्येच आम्ही एक थरारक अनुभव असं एक सांगण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न करत आहोत की जो आम्ही अनुभवला स्वतःहून आणि तो आयुष्यातला म्हणजे कदाचित तिसरा अनुभव असेल आमचा, पण हा खूप जास्त भयानक लेवलला होता आणि तोच आम्ही शेअर करण्याचा सर्वजण प्रयत्न करत आहोत. म्हणून हा छोटासा व्हिडिओ समजून घ्यावा. आदेश.
आदेश, ज्यावेळेस आम्हाला आम्ही आधी अगोदर सोलापूर या मार्गाने मार्गक्रमण करत होतो आणि त्या अंदाज घेत होतो वेगवेगळ्या गावांचा. त्याच्यात एक नारखेड गाव जे आहे ते आम्हाला समजलं की त्या गावामध्ये सुद्धा अशी पूरग्रस्त आपदग्रस्त घरांची हानी झाली आहे, लोकांची हानी झाली आहे. तर म्हणून मग आम्ही तो प्रयत्न केला की बाबा तिथे पोहोचण्यासाठी. तिथे जाताना असं त्या ठिकाणी घडलं की आम्हाला अगोदर तिथे माहिती काढत काढतच आम्ही जात होतो तेव्हा गावातली परिस्थिती कशी आहे काय आहे. तर काही ठिकाणी समजत होतं की बाबा त्या ठिकाणी आता थोडं थोडं पाणी ओसरलेलं आहे, तर तुम्ही पुढे गेलात तरी हरकत नाही, म्हणून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
पण त्या ठिकाणी <clears throat> जसं थोडंसं ते नारखेड गाव जवळ यायला लागलं तसं आम्हाला तिथल्या काही ग्रामस्थ बंधुजनांनी सांगितलं की त्या ठिकाणी जो जो नदी आहे <clears throat> ती नदी जी आहे ती आता पूर्ण भरत आलेली आहे, आता तुम्हाला तिथे जाणं अशक्य आहे म्हणजे ते, आणि तुम्ही मधल्यामध्ये अडकणार.
हम्म.
मग तो मधल्यामध्ये म्हणजे नदी जी आहे ती ती कारण काय झालं की ते बोलले की अचानक त्या ठिकाणी म्हणजे आम्ही जवळजवळ ते अंतर खूप होतं, बरंचसं अंतर होतं ते.
बरोबर. तर ते असं बोलत होते की तुम्ही आता जाता तर जावा, परत पाठी येऊ
जातात पाठी
हां, परत परत
नका, ही पाठची पण भरेल.
येऊ नका बरेला,
मग आमचं
बरोबर आहे, तुम्ही मागे आला तर
तुम्ही निघून जा, म्हणजे
हो
मागे पण अडकणार,
बाहेर निघून जावा असं.
बाहेर निघून जावा जिकडे पण
तर बाहेर निघून जा आता. आणि नंतर थोडंसं काही अंतर पुढे गेलो, म्हणजे सतत विचार विचार चालू, पण ते ठिकाणी ते दादा बोलले ग्रामस्थ बंधुजन की आता तुम्ही काही मिनिटामध्ये इकडे तिकडे बघूच नका, तर तुम्ही गेलात तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही अडकणार.
नाहीतर अटकले.
नाही
हा
बरोबर, ठीक आहे.
फक्त न पुलावर येत नाही, पण नदीच्या आड्याल
हा
आता पुलाला विचारू नका, ही रोड सरळ पुलावर जाते.
नदीच्या आड्याल रस्ता बंद होतोय. पटकन नदी पास करा.
हां, ओके ओके.
हा हा.
पल्ल्या गावात गेलो का लेफ्टला वळा, थोडं राईटला वळा, अंजली.
हां.
हो.
आणि हे जे काय होतं ते सगळं काळजाचे ठोके चुकव मी धडधड धडधड धड सगळे करणार होतो. पण त्या क्षणी फक्त एकच निर्धार केला की माऊलींचं स्मरण. आणि मग योगेशनाथ दादांनी मंत्रस्मरण सुरू केलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
असं आम्ही सगळे सगळे मंत्रस्मरण करत, माऊलींचा गजर करत त्या ठिकाणी म्हणजे जी त्या नदीच्या त्या जवळ जसे आम्ही आलो तेव्हा बघितलं तर नदी अगदी पूर्ण फुलून भरून गेली होती. सगळं विशाल तिचं पात्र पूर्ण भरलेली नदी होती. आता त्याने काही क्षण होते की ती नदी आता क्रॉस करणार त्या ठिकाणी आणि सगळं अडकणार. आणि हा जो सीन होता तो ते त्या ठिकाणी सोन्यादादांनी <laughs> गाडी त्यांच्या वेगाने अगदी जबरदस्त वेगाने त्या फोर्सने आणि पूर्ण नदी क्रॉस होताना म्हणजे असं वाटत होतं की तो ब्रिज हलतोय की काय, म्हणजे असे
म्हणजे असं बाजूने त्या लेवल दिसत होती
बाजूने लेवलला आलं होते
पूर्ण लेवल
नदीची
एकदम, पाणी वर आलं एकदम.
पकडली होती पूर्ण.
आणि सर्व लोक घाबरले. ते बोलले
आणि
आणि लोक बोलत
की
सगळे तिथले ग्रामस्थ पण
पण होती तुम्ही
तुम्ही
घाबरलेले की तुम्ही
लवकर जावा,
हा
लवकर हे
लवकर जावा,
जेवढा लवकर जाल तेवढा.
करा की बघा जेवढं लवकर काही बघत नका इकडे तिकडे.
आणि आमचं झालं की आम्ही राईट पण जाऊ शकत नाही, पाठी पण सगळीकडे भरलं, पुढे आणि लेफ्ट सगळीकडे भरलेलं.
पाटील पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
काळोख पण खूप होता.
काळोख पण भयानक काळोखात भरत आणि त्यावेळेस ते म्हणजे ते चांदण्यांमध्ये म्हणजे त्या आकाशाच्या अंधुक प्रकाशामध्ये ते सगळं पाणी भरलेलं एकदम ते सगळं वेगळं जाणवत होतं. मग आता म्हणजे या यावेळेस माऊलींचं नामस्मरण आणि तुमच्या सगळ्यांनी हृदयाने दिलेली जी काही ऊर्जा होती सोबत आमच्याबरोबर, जी त्या मदतीच्या सहाय्याने जे होतं ते ते सगळं त्या ठिकाणी कामी आलं. म्हणजे या ठिकाणी ज्या म्हणजे एक जो काय म्हणजे जर कोणी असं म्हणत असेल ना की या जगात देव आहे की नाही, तर त्याला अशा प्रसंगात सो सोडा त्या ठिकाणी, काही क्षण सोडा. हां बरोबर मामा, म्हणजे राग मान नका.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे आम्ही कोणी अंधश्रद्धाळू नाही आहोत, आम्ही किंवा आम्ही सतत काही चोवीस तास देवदेव करणार नाही आहोत, परंतु आपण जर त्या एनर्जीच्या झोनमध्ये असलो तर ती एनर्जी आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी शक्ती प्रवाह देते आणि आपला उद्देश चांगला आहे.
अ,
तर म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की त्या रूपाने आपण ते म्हणजे त्या ठिकाणी साक्षात माऊलीच आमच्या बरोबर होते आणि त्या ठिकाणी ती वाहन देवता बरोबर ती त्या ठिकाणी क्रॉस झाली. म्हणजे तो नदीचा पूल जो आम्ही तो क्रॉस केला. दुसरा एक प्रसंग आहे ते कदाचित योगेश दादा तो आपला दुसरा प्रसंग सांगा.
आम्हाला एका गावात म्हणजे माहिती मिळाली की इथे पण थोडंसं पूर पूरपरिस्थिती उंदरगाव येथे निर्माण झाली आहे.
उंदरगाव काहीतरी ना ते गाव होतं, उंदरगाव बरोबर. हां,
तर मग आम्ही त्याचा शोध शोध घेत म्हणजे रोड शोधत शोधत रात्रीचे ते शोधत शोधत आम्ही बघत होतो की कुठे रोड भेटतो का जायला.
म्हणजे चार रोड आम्ही बदलले, चार रोड बरोबर
आणि एक रोड भेटला तर असं म्हणजे राईटला एक छोटासा रोड होता.
भेटलं म्हणजे सापडला एक रोड आम्हाला तिकडे.
बोललो की हो तेच सापडला.
हां बरं हां
तर आम्ही मग राईटला गाडी टाकली आणि जवळजवळ गाडी दीड किलोमीटर छोट्या रस्त्याने आत आत गेली, आत आत गेली, आत आत गेली. नंतर बघितलं तर पुढे फुल चिखल. मग गाडी थोडीशी आपली स्लिप झाली आणि
पाचशे मीटरच अंतर बाकी होतं
मग
आणि
म्हणजे जवळ.
नाही ते म्हणजे त्या ठिकाणी पोहोचायला पाचशे मीटरचं अंतर <laughs> बघा आणि रात्री काळोख झालेला.
पाचशे मीटर अंतर फक्त बाकी होतं आणि गाडी आपली रुचायला लागली. तर मग आम्ही रिस्क नाही रिस्क न घेता मग सोन्यादादांनी आम्ही सगळे उतरलो गाडीतून
बरोबर बरोबर. गाडी रुतायला लागली त्या पूर्ण ह्याच्यात पाण्यात, तर मग दीड किलोमीटर गाडी.
रिव्हर्स मध्ये दादाने आपला
बरोबर
आणि मग अख्खी गाडी सोन्यादादांनी रिव्हर्स आणली
हात दाखवत दाखवत मागे,
बरोबर बरोबर.
आणि सर्वजण म्हणजे काळोख आणि थंडी सगळ्यांना
मग त्या ठिकाणी गाडीच्या गाडीच्या
दोन्ही
भरलेली.
पुढे
साईडला पाणी भरलेलं
आणि
आणि गाडीच्या पुढे योगेश दादा, राईटला मामा आणि स्वप्नील मामा आणि लेफ्टला मी, असं करत
आणि मध्ये एक छोटा रस्ता आहे, एकदम फक्त गाडीच जाऊ शकते,
मग हळूहळू करत दीड किलोमीटर मग तिकडे आमच्या बरोबर पाऊण तास, अर्धा अर्धा पाऊण तास तर रिव्हर्स करण्यातच गेला, कारण ते सरळ रोड नव्हता, असा टर्न बिन
करत ते हळूहळू बरोबर दीड किलोमीटर आम्ही गाडी म्हणजे पाऊण तास त्या रिव्हर्स करण्यातच गेला. बरोबर. कारण
एकच गाडी जाण्याचा रस्ता होता.
वगैरे होता आणि त्यामुळे
आणि बैलगाडी म्हणजे ह्याचा असं ट्रॅक्टर तो रोड होता की इथे पाणी तिकडे पाणी, गाडी जरा जरी चाक इकडे जाते तरी सुद्धा
हम्म.
आणि तिकडे असं थोडंसं दरीसारखं स्लोप होता, मग तिकडे जरी गेली तरी रिस्क होते आणि ह्या साईडला पण पूर्ण हे झाडी होती, म्हणून हळूहळू करत मग सर्वांनी हेल्प करून पाठी आणली.
त्या ठिकाणी बरोबर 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 बरोबर. हळूहळू करत आणि नामस्मरण चालू आहे आणि त्याचबरोबर दिशादर्शन चालू होतं, म्हणजे गाडीला डायरेक्शन देण्याचं. आणि मग हळूहळू करत करत गाडी ती मागे आली, मूळ रस्त्यावर आणली आम्ही.
मागे आलो.
आणि मग त्या ठिकाणी आम्ही परत मेन रोडवरून मग पुढे गेलो. त्याच्यानंतर आम्ही हा जसं आम्हाला पुढे येत होतो तसं एका गावाच्या ठिकाणी आम्ही जेव्हा आलो तेव्हा त्या गावाच्या ठिकाणी आम्हाला असा अनुभव आला की त्या ठिकाणी खरं तर जे पूरग्रस्त बांधव होते ते पूरग्रस्त जे बांधव होते त्यांना त्या ठिकाणी शिफ्ट केलं आहे असं काही ठिकाणावर आम्हाला समजलं. म्हणून तो गाव शोधण्यात आमचा भरपूर वेळ गेला की या ठिकाणी कसं जायचं त्या रोडला. मग ते पण आणि सगळे रोड हे असेच पॅक झाले होते, म्हणजे मध्ये ओढा आला, रोड जरी प्लेन दिसला तुम्हाला तरी मध्ये ओढा आला की तुम्ही अडकलात, कारण का ते तिथे पाणी सगळं गाडीलाच असं पूर्ण बोटीसारखं तर घेऊन जातं ना.
हम्म. थोडा. हम्म.
तर मग ते त्या ठिकाणी आम्ही येत होतो, पण त्या ठिकाणी एक वेगळा अनुभव, काही लोकांची प्रवृत्ती आपल्याला समजते. त्या ठिकाणी एक पॉश असं हे होतं, म्हणजे असं काहीतरी रिसॉर्टसारखं हे होतं.
हम्म.
आम्हाला असं काही जणांनी सांगितलं की त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे, तर म्हणून म्हटलं ठीक आहे. मग आम्ही तिकडे जायचा प्रयत्न केला. ते एक दादा होते, म्हणजे एक दोन जण त्या ठिकाणी वावरत होते सगळे, पण आम्ही आपल्या ते एक दोन दादांना ते सगळे व्यवस्थित अगदी टकाटक होते, मग आम्ही त्यांच्याकडे गेलो. तर म्हटलं दादा असं असं आहे, तर जरा इथे त्या पूरग्रस्तांना इथे आणलेले आहे, ते कुठे आहेत तिथे? तर ते म्हणले नाही, ते लोक आता नाही आहेत, ते लोक निघून गेले.
हम्म.
तर मग मग पण कधी निघून गेले? तर ते म्हणले नाही आता झालं, ते काल परवाच्या ह्याच्यात निघून गेलेत. मग आम्ही परत म्हटलं आता एवढं आलो तर आपण आता कसं काय, म्हणून म्हटलं परत मग आम्ही दोघे तिघांनी विचार केला की अजून इथले कोणी ग्रामस्थ आहेत तर मी ते त्यांना बघू. तर काळोखात एक दोन जण दिसले आम्हाला, तर त्यांना विचारलं आम्ही की असं असं होतं, ते पूरग्रस्त जे बांधव होते त्यांना त्रास झाला होता पाण्याचा, तर त्यांना कुठे, तर ते बोलले आता तुम्ही एक काम करा, इथून असं जरा थोडं थोडं चालत जा पुढे, पुढे दोन शेड क्रॉस करा आणि मग त्याच्या पुढे जाऊन बघा ते असणार आहेत तिथे.
हम्म.
पण मग आम्हाला दिलासा आला की आम्ही आलो शोधत शोधत एवढं, तर आता आपण त्यांना म्हणजे पण त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला खरोखरच त्या ठिकाणी मग पहिला जे एन डी आर एफची टीम होती, मिलिटरीचे जवान आलेले होते, टा टास्क फोर्स सगळं मागवायला गेलं होतं, फायर ब्रिगेड त्या ठिकाणी फायर फायटर आलेले होते सगळे.
फायर फायटर.
मग आम्ही म्हटलं की नाही इथे काहीतरी नक्कीच हे असणार, म्हणून त्या साहेबांना वगैरे विचार विचार पुढे आम्ही गेलो. त्याच्यानंतर बघितलं तर त्या ठिकाणी एक मंगल कार्यालय होतं. त्या मंगल कार्यालयामध्ये त्या ग्रामस्थांची ती कुटुंब आणलेली होती आणि त्यांची त्या ठिकाणी म्हणजे थांबण्याची व्यवस्था केली होती. पण अर्थात त्या ठिकाणी पण ते बरेच अर्थात आम्ही ते शूटिंगमध्ये कदाचित नाही आणलं आलेलं आहे आपलं, पण ते लोक सांगत होते की सकाळपासून आम्ही उपाशी आहोत, काहीच नाही मिळालं आहे, सकाळपासून उपाशी आहोत, काहीच नाही मिळालेलं आहे. मग काही लोक आमच्याकडे अंथरूण मागत होते की काय आहे का आम्हाला हे करण्यासाठी किंवा काही करण्यासाठी. मग आम्ही म्हटलं नाही ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतो की आम्ही जे आणलं ते तुमच्यापर्यंत कसं हे करत येईल. मग त्याच्यानंतर मग आम्ही तशी त्या ठिकाणाहून मी जिथे गाडी पार केली तिथून गाडी आम्ही परत उलट दिशेने फिरवून हे त्या ठिकाणी आणली.
आणि मग जे आपल्या दानशूर माऊलींनी जे साहित्य ते बघून त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता, म्हणजे मामांनी एक वाक्य उच्चारलं की कदाचित सोन्याला फिका पाडणारा तो आनंद होता. म्हणजे सोनं जरी घालून बघा आपल्याला कसं आपला पण चेहरा ग्लो होतो, सोनं काही वाईट नाही आहे, पण त्यावेळेस पण आपल्या चेहऱ्यावर चमक येते. पण त्यांच्या चेहऱ्यावर चमक की तुम्ही दिलेले जे दानाचं जे बहुमोल बघा हे होतं ना, गाठोडं होतं ना, ते सगळं म्हणजे सुदाम्याच्या पोहे जे असं असतात ना, तसं ते जाणवलं त्यांना आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलला.
हम्म.
पटापट पटापट त्यांनी पिशव्या उघडल्या, ते पण शूट केलं आपण पटापट.
नाही, त्यांचा उपवास होता, उप- म्हणजे उपवास होता त्यांचा खायचा.
उपवास होता, शाबास शाबास,
उपवास.
हा, त्यांचा उपवास होता, खायला उपवास, आणि नेमकं आपल्याकडे उपवासाचंच
सोन्यादानी बरोबर आठवण केली की उप बरोबर उपवासाचं पण आपण केलं.
उपवासाचं खाणं
खाणं होतं, उपवासाच बरोबर होतं.
हा, शाबास शाबास शाबास, व्हेरी गुड. आणि आपल्या हेच जे क्रेडिट आहे उपवासाचं साहित्य त्या माऊलींना हवं आहे किंवा त्यांना पोचवायचं आहे, तर त्याच्यामध्ये खरोखर आपल्या माता भगिनींना त्याचं क्रेडिट द्यावं लागेल. त्याच्यामध्ये आपल्या आदरणीय पारायणीताई त्यांनी तो विचार केला की नवरात्रीचे दिवस आहेत, कदाचित एखाद्या माऊलींचा उपवास असेल तर त्या दुसरं काही खाणार नाहीत, तर म्हणून त्यांनी माधुरीताईंशी संपर्क केला.
हम्म. नाही.
माधुरीताई बघा असं असं आहे, थोडं उपवासाचं काय मिळेल तर ते, आणि पण चांगल्या क्वालिटीचं पाहिजे, सगळं टॉप टू टॉप चांगलं, म्हणजे आपण मोठेपणा नाही सांगत आहोत, पण जे ते द्या. मग माधुरीताईंनी परत सोन्यादांना घेऊन योगेशदादांनी त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी चांगल्या दुकानाचा शोध घेतला आणि त्या ठिकाणाहून ते सगळं म्हणजे जो ताजा स्पेश फ्रेश माल होतो तो सगळी पाकिटं ती त्या पद्धतीने कलेक्ट केली. आणि मग त्या ते त्यांनी एक सेकंद नाही घालवला, लगेच पटापट ती पाकिटं फोडली आणि खायला सुरुवात केली.
पण खायला उपवास,
खायला सुरुवात.
हां, आणि ते एक छोटे दो दोन चार बाळं होती, ती पण एवढी नाचायला लागली की त्यांना असं वाटायला लागलं की पूर्ण आपल्याला काय ते बासुंदी पुरी मिळतात ना, तसं त्यांना आनंद झाला.
उपाशी होते ना ते. हो, बरोबर.
म्हणजे तुम्ही दिलेलं जे हृदयाने दान आहे आपल्या दानशूर माऊलींनी सगळ्यांनी आलं लक्षात, ते एवढं सार्थकी दान होतं की त्या ठिकाणी तो आनंद चेहऱ्यावरचा टिपताना आम्हालाच अश्रू आवरता आले नाहीत. म्हणजे एवढं ते फार मोठं कार्य आपल्या दानशूर माऊलींनी केलेलं आहे आणि सगळ्या नाथभक्तांनी त्याला साथ दिलेली आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा प्रसंग होता की त्या ठिकाणी जाताना त्या म्हणजे आम्हाला एका गावात जायचं होतं, त्या गा गावामध्ये जात असताना त्या ठिकाणी बरेचसे वयस्कर मा माऊली आहेत असं आम्हाला समजलं, म्हणून आम्ही तिथे डेअरिंग करायचा प्रयत्न केला. पण त्या ठिकाणी काय झालं, तो मध्ये मोठा ओढा होता, तो पण शूटिंगमध्ये आहे, तो मोठा ओढा असल्यामुळे तिथे पुढे त्या ओढ्याच्या त्या बाजूला पण ग्रामस्थ होते, या बाजूला पण ग्रामस्थ होते. तर ते म्हणले की बघा तुम्ही कसं काय त्याचा अंदाज घेऊन आणि जायचा प्रयत्न करा तुम्ही आता कसं काय ते. तर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही सोन्यादानी आम्ही अंदाज घेतला. पहिलं मामा आणि आम्ही उतरलो आणि पाण्यातून पहिला ते अंदाज
चालत
हम्म.
घेतला पाण्याचा की कसं काय पाण्याचं आहे. मग ते पण पाणी म्हणजे पाय पण दगडत नव्हतं, मग आम्ही दोघांनी एकमेकाला पकडलेलं आणि आम्ही
हो.
हम्म.
चालत होतो. त्याच्यानंतर हे मागून योगेश दादा सोन्यादादा हे गाडी घेऊन मागून आले. पण त्या ठिकाणी पण ते पाणी जे होतं ते पाणी असं होतं, एवढं स्पीडमध्ये पाणी होतं खाली की ते गाडीला पण असं एकमेका साईडला घेत होतं. अल्ला एवढं पाण्याचं प्रेशर जबरदस्त, तिकडे पूर्ण पाणी ते त्या ठिकाणाहून ते खोलगट भागात सगळ्या ह्याच्यात निघून जावं एवढं प्रेशरमध्ये ते पाणी होतं.
हम्म.
म्हणजे ते त्या ठिकाणी बरं आम्ही गेलो त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यामध्ये अर्धा तोच वेळ गेला.
नदीच्या. हम्म.
परत निघतो तर तिथले ग्रामस्थ म्हणायला लागले आता पाणी भरलं, आता तुमचं काय <laughs>
परत पाणी भरलं.
हम्म.
म्हटलं म्हणजे म्हणजे काय, तर म्हटलं नाही आता पाणी भरत चाललंय, आता ते बघा आता तुमचं काय तुम्ही आता कसं काय तिथे अडकलो म्हणजे आता परत मग निघताना परत गाडी रिवर्स आम्ही जेव्हा उलट हे केलं आणि गाडी रिटर्नला आलो तेव्हा बघितलं तर पाण्याचं प्रेशर खरोखरच वाढलेला.
म्हणजे आणि पण त्यांचं कॅल्क्युलेशन जबरदस्त होतं, म्हणजे आम्हाला ते काय समजायला म्हणजे कॅल्क्युलेशन त्यांच्याकडे जबरदस्त की पाण्याचा प्रेशर वाढलेला आहे आता बघा, म्हणजे त्याप्रमाणे मग तरी पण माऊलींचं स्मरण करून त्या ठिकाणी नाथांचं स्मरण करून नवनाथांचं स्मरण करून स्वामींचं स्मरण करून आम्ही त्या त्या ठिकाणी गाडी परत आणि मग त्याच्यानंतर ते म्हणजे त्यावेळेस गाडीला जाणवलं की त्या ठिकाणी मग पण सोन्यादानी तोही धीर ठेवून ती गाडी बरोबर त्या ह्याच्यातून बाहेर काढली, आलं लक्षात ना.
<chuckles> बरं.
आणि मग आम्ही पुढे मार्गस्थ होत आलो. म्हणजे असे हे आणि आपण हेच हे हे काही हे जे काही प्रसंग होते ते म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश आहे की जिद्द तुमचा आणि तुम्हाला मिळालं आशीर्वादाचं दैवी सामर्थ्य.
बरोबर.
म्हणून मी म्हणतो की जगात देव आहे की नाही मला माहिती नाही, किंवा असेल तर आहे हे पटवून देण्याची पण आपल्याकडे अनुभवांची गाथा आहे. परंतु आपल्याला म्हणजे देवदेव करत राहण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण ईश्वरी शक्तीशी जोडले जा गेलं की आपल्याला ती ईश्वरी शक्ती सावरते, पण ती क्षणोक्षणी सावरते. हा अनुभव जो आहे ना तो आपल्या आयुष्यात नक्कीच येऊ येऊ शकतो. आणि मी तर म्हणेन की असे जे काही अनुभव असतात ना ते आपल्याला खूप मोठं काही शिकवण देऊन जातात.
बरोबर.
आलं लक्षात, म्हणजे आपल्याकडे खिशात पैसा असला किंवा नसला पण किंवा खिशात खिशात पैसा असला म्हणजेच आपल्याकडे एक वेगळी श्रीमंत, पण ती देण्याची दानत जी आपल्या दानशूर दात्यांनी त्या ठिकाणी निर्माण केली आणि ती यथोचित द्या त्या ठिकाणी पोहोचावी ती जे काय म्हणजे, कारण का प्रत्येक जी गोष्ट होती ती प्रत्येकाला त्या ठिकाणी ह्या अशा गरजूंपर्यंत पोहोचा पोहोचवावी हाच प्रत्येकाचा आमचा हेतू होता ना. त्यामुळे ते शोध घेत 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 पहिल्यांदा आम्ही जायचो त्या ठिकाणी, ते शोध घ्यायचा प्रयत्न करायचो की बाबा खरोखरच ती परिस्थिती तशी आहे का. एका ठिकाणी तर तुम्हाला तो व्हिडिओ पण बघितला त्याला त्या व्हिडिओला की तिथे एका एक ग्रामस्थ त्या ठिकाणी जवळजवळ ते दहा अकरा जण ग्रामस्थ होते आणि त्या ठिकाणी चौकशी करत आम्ही हातामध्ये आमच्या हे पण होत्या,
हो.
हं.
दानाच्या पिशव्या पण होत्या योगेश दादांकडे, सोन्यादा मामांकडे, आणि त्या ठिकाणी आम्ही घेऊन ते त्यांना देण्यासाठी म्हणून सगळे पिशव्या, पण
पिशव्या पण.
त्यांनी घेतलं पण नाही.
त्यांच्याकडे बरोबर होतं, त्यांच्याकडचा जो प्रामाणिकपणा आहे ना तो खरोखर काळजात एक वेगळे जागा करून गेला एक हृदयामध्ये, की ते म्हणले नाही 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 माऊली आम्हाला ह्याची आता आवश्यकता नाही आहे आणि आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही, आम्ही व्यवस्थित आहोत सगळे. नदी बाजूला होती म्हणून आम्हाला भीती वाटली की इथे, आणि नदी बाजूला म्हणजे किती की अवघ्या मावली बारा पावलावर त्यांच्याकडे नदी होती, पण ते लोक म्हणले नाही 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 बघा एखाद्याने पुढचा काळाचा म्हणजे पुढच्या गोष्टीचा विचार करून ते पण पाकिटं घेतली असती तरी काही ते गैर नव्हतं, पण तरी पण ते म्हणले नाही नाही आमच्यापेक्षा ते आम्हाला काहीच नाही, तुम्ही त्यांना गरज आहे त्यांचा शोध घ्या
हो. घेतलं असतं. नाही, नाही, नाही. ते त्यांना गरज आहे बोलले.
हं, हं.
आणि त्यांच्यापर्यंत जा.
आम्हाला खरंच नको बोलले.
आणि तरी पण योगेश दादांनी काय केलं की काहीतरी दोन पाकिटं काढली
त्यांनीच ॲड्रेस दिला आपल्याला.
जबरदस्ती प्रसादाची.
आणि जबरदस्ती त्यांना प्रसाद म्हणून दिलं होतं की बा आमच्या नाथांचा नवरात्रीचा प्रसाद तरी ते बोलले नाही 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 प्रसाद म्हणून ठीक आहे आम्ही नमस्कार करतो, पण त्यांना द्या की त्यांना एकेका आम्हाला मिळा त्यांना त्यांना हा आणि ते
तरी पण नाही घेतलं. म्हणजे त्यांना द्या. म्हणजे आम्हाला मिळालं बोलले असे. त्यांना दिलं तर आमच्यापर्यंत पोहोचलं ते.
हं, हं.
बोलले की त्यांना दिलं ना की आमच्यापर्यंत पोहोचलं. म्हणजे आजही समाजामध्ये अशा माऊली ईश्वरी स्वरूपात आहेत की जे प्रामाणिक कार्याची ही योजना करतायत ना.
एवढे भारी ते.
आणि आपण जसा संकल्प केला की अचानक आपण मराठी गुरुवारच्या नवरात्री आपल्या जो नाथोपासना दिवस असतो त्यावेळेस अचानक आपण संकल्प केला हा आणि त्याचं म्हणजे मी असं श्रेय कोणाला देऊ असं नाही की आपल्या सगळ्यांचं ते श्रेय आहे, परंतु योगेश दादा मागे लागले की आपल्याला बाबा कुठल्याही परिस्थितीत काही हे नाही. म्हटलं मग कसं शक्य आहे लगेच ताबडतोब आपल्याला. तर म्हटलं की जे होईल ते होईल.
हं, हं.
थोडक्यात आपण पाच जणांचं आलं तर पाच जणांचं आपण ते त्या ठिकाणी करू पण प्रयत्न, पण ठीक आहे. मग आपण संकल्प केला, त्या ठिकाणी तो आवाहन केलं, पण त्या आव्हानाला त्वरित ताबडतोब म्हणजे तीन सेकंद पण नाही गेली आणि ताबडतोब मदतीचा ओघ सुरू झाला.
बरोबर.
असं करता करता ती मदत लाखाच्या वरती आज टप्पा पार करून ती मदत गे पुढे प्रवाहित झाली. पण एक आहे की आपला विश्वास, बरोबर ना योगेशदा, की तुमचा दानकर्त्यांचा, दानशूर दात्यांचा विश्वास जो आहे ना तो योगेशदा बोलतील त्याच्याबद्दल. बोल दादा. हां,
म्हणजे तुम्ही जो विश्वास ठेवता तो खूप म्हणजे वेगळा आहे तो, म्हणजे आम्ही त्याला एक्सप्लेन पण करू नाही शकत.
मोठा आहे, बरोबर
तिकडे पण आम्ही थोडं बोलण्याचा प्रयत्न केला, तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल की तुम्ही जो विश्वास ठेवला त्याचा आम्ही अ, कदाचित एक पर्सेंट काल मेहनत घेऊन, म्हणजे बोलतात ना की अ, जी रिस्क असते ते रिस्क फॅक्टर आम्ही काल उचलला असेल थोडासा, आणि ते पण सर्व माऊलींची कृपा आहे.
बरोबर आहे, बरोबर,
ते आम्ही म्हणजे आम्हाला कोणाचं ते श्रेय नाही की आम्हाला कुठलाच गर्व नाही त्याबद्दल, पण ते रिस्क फॅक्टर घेऊन आपण बोलतात ना की काहीतरी अ, त्या लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो तेच आपल्यासाठी हंड्रेड पर्सेंट म्हणजे कामाचं चीज झालं बोलतात, तर ते आमचं नक्कीच झालं असेल ते घेऊन.
खरं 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 बरोबर बरोबर, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे. म्हणजे आणि बरोबर बरोबर
आणि म्हणजे आजी आजोबा जेवढे खुश झाले किंवा आम्ही चहाच्या टपरीवर एका ज्या नवरात्री म्हणजे बोलतात ना की नवरात्रीचा प्रसाद बोलला तर त्या त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, आणि त्या पण त्या, त्या नरखेड गावाच्याच होत्या त्या, असं पण नाही की त्या कुठल्या वेगळ्या होत्या.
बरोबर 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 बरोबर
आणि त्या बोलल्या की हो आमचं पण म्हणजे नुकसान त्यांचं पण झालं, तरी पण त्या एक वेगळा आनंद घेऊन स्वतःच्या संसारासाठी ते तिकडे येऊन ते चहाचं हे करत होत्या.
बरोबर बरोबर
म्हणजे असं पण नाही की ते घरात बसून रडतायत किंवा हे करतायत किंवा एखादा माणूस दुःख करत राहतो की माझं असं झालं तसं झालं हे झालं, पण त्या ते सर्व सोडून हा चहा हा
बरोबर बरोबर. आता बरोबर सगळं वाहून गेलंय किंवा काय, पण तरी पण त्याच्यात त्यांनी बरोबर दोन भांडी लावून चहा बनवून विकायचा ते बिचारे प्रयत्न करत होता. म्हणजे हे जिगर जी आहे ती बरोबर आहे, बरोबर, खरंच खरंच, नक्कीच नक्कीच.
ती पाहायला मिळते नक्कीच.
म्हणजे आणि याच्याही अगोदरचे जे आपले नाथबांधवांनी आणि माता भगिनींनी आपल्याला अनेक वेळेस अशा ह्या आपत्तीच्या ठिकाणी धाव घेऊन किंवा आवाहन केल्यानंतर ताबडतोब त्वरित हे करून सिद्धता दाखवली आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये सुद्धा आपले आदरणीय तुषार दादा, आदरणीय निखिल दादा आणि बरेचसे आपले जे नाथबांधव की त्यांनी त्या ठिकाणी स्वतः ड्रायव्हिंग करत करत हे सगळं हे करून आणि बरेचसे म्हणजे आपलं सगळं टीमवर्क, मी आता नावं घेतली म्हणजे काय हे रथसारथी म्हणून ते त्यांचा फोर्स ते बिचारे हे करत असतात. पण सगळेच जण त्याच्यामध्ये हे आहे की आपल्या कुटुंबाची पर्वा न करता त्या ठिकाणी म्हणजे आता मी स्वप्नील मामा दादांचं असं उदाहरण म्हणजे त्यांचं काही मोठेपणा मी सांगत नाही तुम्हाला, पण एक अनु त्यांना मेसेज गेला की असं असं आहे, तर ते ते ऑफिसमधनं त्यांनी फक्त घर गाठलं ते कशासाठी, ती पिशवी घ्यायला.
हम्म.
त्यांची मला वाटते ही पिशवी जी आहे ती ही पिशवी मी दाखवतो मुद्दाम, ही पिशवी जी आहे ना ते त्यांची तयारच असते मला वाटते रेडी किट. हां, म्हणजे हे ते बघा ते हे असं ना फायर ब्रिगेडला कसं कॉल दिला की तो ते ताबडतोब ते बाकीचं बघत नाहीत आला ना, मग त्यांनी ती मला वाटते घरी परवानगी बिरवानगी काय ते बघायला नाही, ते ताबडतोब तिथून निघाले आणि तिथे वेळेच्या आत ते आश्रमाकडे पोहोचले.
हम्म.
अल्लाह म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय की ही जी काही ओढ आहे आणि हे जे काही वेड आहे तेच इतिहास घडवतं. आणि खरोखर आपल्या सर्व माऊलींना त्याचं क्रेडिट आहे. जसं आमचे मी मगाशी तुषारदादांचं नाव घेतलं, निखिल दादांचं, आमच्या अल्लाह मधुदादा आहेत आमचे, हे सगळं म्हणजे म्हणून वेडात दौ दौडले वीर मराठे सात आलं ना, तर तसं पद्धतीने हे सगळे वीर, हे वीर आपले आहेत. ऐके जे नाथांचे नऊ वीरांच्या पलीकडे आपले सगळे वीर आहेत, लक्षात ना, चौऱ्याऐंशी त्याच्याही पलीकडे. तर असे आणि म्हणजे आपले सोन्यादादा असतील किंवा कारण का त्या ठिकाणी बघा लक्षात ठेवा, जर आपण बाहेरची भाड्याची वेगळी गाडी मागवली असती तर पहिल्या आधी ते गाडीवाले दादा कोण तयारच झाले नसते,
हम्म.
ये देत नाही तिकडे, नाही देत.
नाही.
कारण ते पहिल्या आधी ऑनलाईन आता माहिती काढणार,
हो.
हम्म.
बाबा इकडे लपड आहे, तू चौपट दे नाही तर दहापट दे पैसे, मी नाही तिकडे येणार.
हम्म.
आला नाही, मला काय मला काय बाकी बायका पण नाही तुझ्याबरोबर नादाला लागून. मग तरी पण एक आपल्या आपलं एक कर्तव्य कर्म आलं ना किंवा कर्मयोग ज्याला म्हणतात ना, तो कर्मयोग हाच आहे की त्या ठिकाणी ती धाव घेणं आणि त्या ठिकाणी ते आपल्या परीने ते त्या ठिकाणी शक्तिप्रवाह जो आपला आहे तो स्रोत निर्माण करणं. आणि खरोखर या ज्या वाहन देवता आहेत म्हणजे आमच्या तुषारदादांच्या त्या तवेराची पण आठवण आहे आम्हाला अल्लाह ना, की तिने पण प्रचंड
हो.
नक्कीच.
भार उचललेला आहे या सगळ्या सेवाकर्माचा, सर्व सेवा योगाचा. पण आणि हर्षददादांची आमच्या बरोबर हर्षददादा आमचे जे आहेत त्यांची पण जी काय वॅगनर आहे ती पण म्हणजे हे असे भार उचलणाऱ्या गाड्या, सागरदादांची गाडी आहे, आमचे विनीत दादा आहेत, गिरीश दादा आहेत, हे बरेच जण म्हणजे सगळेजण आपापल्या परीने तयारच असते.
हर्षद दादांची, गिरीश दादांची.
टीम फोर्स आपला एक अद्वैत दादा म्हणून आहेत आमचे लब्दे, ते पण त्या त्यांची आई तर सातत्याने सांगते आणि ते हायली क्वालिफाईड पर्सनॅलिटी आहेत आलं ना ते अद्वैत दादा, अर्थात तुम्ही सगळेच जण, पण त्यांची आई सांगते की ह्यांना दादांना घेऊन जायचं आणि तुम्ही हक्काने
लब <laughs>
हम्म.
त्यांच्याकडून ही सगळी सेवा करून घ्यायची अल्लाह ना. म्हणजे पण हेच आहे की आणि ही आमच्या सोन्यादादांची ही गाडी अल्लाह ना, बरोबर आहे. तर माझा म्हणण्याचा उद्देश आहे की आपण हे सगळे हक्काने त्या ठिकाणी सिद्धता करतो, पण हेच आहे की त्या ठिकाणी ती वस्तू निर्जीव नसते, ही गाडी निर्जीव नाही आहे अल्लाह ना, तिच्यामध्ये एक वेगळं व्हायब्रेशन्स आहेत, वेगळे वेगळे व्हायब्रेशन.
वा वा, बरोबर बरोबर
काल रात्री मी तुम्हाला सांगतो तर तिथूनही निघून सगळं थकलेले होते अक्षरशः अल्लाह, म्हणजे स्टेअरिंगवरचे हात त्या ठिकाणी आणि डोळे काय करतील त्याचा काय पत्ता नव्हता.
हम्म.
बरोबर बरोबर
पण तरी पण मी विनंती केली सगळ्यांना की बाबा जाऊ दे, हरकत नाही, आपण एक दिवसाचा थोडा रेस्ट घेऊया, कुठेतरी शोधूया ठिकाण आणि ते रेस्ट घेऊया, कारण का त्या ठिकाणी अक्षरशः पूर्ण थकाव पूर्णच हे झालं होतं शरीर. मग आम्हाला एका ठिकाणी व्यवस्था झाली आमची, नाही तर तेही करून सोन्यादा पहाटे चार पाचपर्यंत मुंबईकडे टच होणार होते. पण म्हटलं नाही, काही गडबड करू नका, जे होईल ते चांगल्यासाठी होणार आहे, आपण शांततेने थोडंसं नियोजन करू. कारण का शेवटी आपण सगळे म्हणजे कारण का सतत एक सेकंदाची पण फुरसत नव्हती की वेगळ्या डोक्यात काय विचार घ्यायला किंवा रिलॅक्स व्हायला
बरोबर बरोबर हो.
बरोबर.
आलं लक्षात ना. तर त्या पद्धतीने सगळे नियोजन आपल्या पूर्ण टीमने केलेलं आहे. आणि आम्ही जरी तिकडे निमित्त मात्र तिथे पोहोचलो तरीसुद्धा सगळेजण त्याच्याकडे नेटवर्कमध्ये काम प्रत्येक ठिकाणी आपापलं कार्य करत होते.
ऋषादादा सारखा अपडेट होते.
म्हणजे हां, सतत अपडेट. ऋषीदादा एक फायनान्स मॅनेजमेंटला अपडेट घेत होते, विजयदादा त्यांच्या संपर्क, सागरदादा, ममताताई, दीपाताई, आमच्या अमोलदादा, ही सगळी मंडळी, त्या माधुरीताई, हे सगळे एकमेकाच्या संपर्कात नेटवर्कमध्ये राहून त्यांनी त्या पद्धतीने त्यांची सूत्र हाताळली.
सागरदादा व्हिडिओसाठी, दीपाताई दीपाताई पण.
त्याच्यानंतर समजा तिथले काही अपडेट्स मिळाले.
किंवा काही शूट्स मिळाले की जे योगेशदादांच्या मार्फत किंवा कोणामार्फत जे जातो ते शूट त्याला परत तुमच्यापर्यंत थोडंसं का होईना ते पोहोचवण्याचं हे हे करायचं, तर ते पण सागरदादा दीपाताई बरोबर कोऑर्डिनेट करून. आणि हेच लक्षात ठेवा की एकमेका सहाय्य करू हा जो काय आपला जो प्रवाह आहे की की आपल्यामध्ये कुठल्याही पद्धतीने चढाओढ न लावता आपण कसं एक चांगलं हे हे करू शकतो, नियोजन करू देऊ शकतो किंवा आपल्या सेवा देऊ शकतो, हे सगळ्यात मोठ मोठं आपल्यासाठी टार्गेट आहे आणि सगळ्यांसाठी आपल्याला ते मोठं ध्येय आहे. फक्त एवढंच आहे की आपण हे सगळं करत असताना आनंदाने पुढे वाटचाल करणं आणि एक छोटा सेवायोग का होईना पणतीच्या रूपाने, म्हणून बघा दादांनी तिथे पणतीच्या रूपाने तो कर्म सेवा कर्मयोग, ते पणतीच्या रूपाने आपण एक छोटीशी सेवा करतोय, पण तो आनंद जो आहे ना तो मात्र मोठा आहे, विशाल आहे आपल्यासाठी,
हम्म. मोठा आहे. हम्म.
भरपूर मोठा.
भरपूर मोठा आनंद आपण, आणि तो आनंद हा सगळ्या आपल्या दानशूर माऊलींच्या विश्वासरूपी दानामुळेच आम्हाला लाभलेला आहे, नाहीतर ते अशक्य होतं. तर म्हणून पुन्हा एकदा सर्व श्रेय माऊलींच्या चरणी आहे आणि आपल्या सर्व दानशूर दात्यांच्या चरणी त्या ठिकाणी. आणि आम्ही जे काही माऊलीचं आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो, म्हणजे देवीचा मातेचा आशीर्वाद घेऊन आम्ही नवरात्रीच्या रूपाने देवीच्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं आणि मग आम्ही पुढच्या प्रयाणाला लागलो. आणि मग पुढचा हा जो प्रवास आहे तो अशा पद्धतीने ही हे याला म्हणतात की छोटंसं म्हटलं तरी ती सक्सेस स्टोरी म्हणा, यशोगाथा म्हणा किंवा त्या ठिकाणी कर्मयोग गाथा म्हणा, तर छोटासा हा प्रयत्न आपला आपण आम्ही केलेला आहे.
हम्म, हम्म,
आणि आपल्या सगळ्यांची साथ ही अखंड लाभावी. आणि त्याचप्रमाणे जे कुठले आपदग्रस्त असतील किंवा जे काही पूरग्रस्त किंवा जे काही निसर्गात कुठेही अशी हानी झालेली असेल तर ते जे कोणी आपदग्रस्त आहेत त्या सगळ्यांना लवकरात लवकर शक्तिरूप बळ मिळो आणि त्यांचे संसारिक जीवन की जी आज अनेक वर्ष मागे गेली म्हणजे काहीच राहिलेलं नाही ना त्यांचं बिचाऱ्यांचं नाव. म्हणजे आपल्या घरातलं एक भांडं हरवलं ना तरी माहिती आहे बघा, एखाद्या माता बहिणीला विचारा की तिचा जीव हे होतो, अरे डबा कुठे
हम्म.
बरोबर, खरोखर बरोबर.
गेला, डबा कुठे गेला, बरोबर माझा डबा कुठे गेला, माझी बॅग कुठे गेली.
बरोबर.
इथे तर सगळंच हरवलं आहे आलं ना. आणि ते हरवणं म्हणजे कितीतरी वर्ष मागे जाणं, पण त्यांना पुन्हा माऊलींच्या कृपेने ईश्वरी शक्तिरूपाने पुन्हा बळ मिळो आणि ते पुन्हा त्यांचा संसार आणि त्यांचं प्रापंचिक जीवनमान उंचावून त्यांना शासनाची पण योग्य ती मदत त्या ठिकाणी पुरवून त्या ठिकाणी त्यांचं जीवनमान सिद्ध व्हावं ही माऊलींच्या पुन्हा एकदा प्रार्थना. ओम नमो गुरुजी.
ओम नवनाथ गुरुजी आदेश
आदेश
आदेश आदेश आदेश
आदेश.
आदेश आदेश.
आदेश.